नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे the horror touch, भुताटकीची सत्य घटना. ही घटना आहे रत्नागिरी जिल्ह्यामधल्या एका छोट्याशा खेडेगावात घडलेली. काही वर्षापूर्वी त्या गावातलं एक कुटुंब शहरा ठिकाणी जातं आणि व्यवसाय सुरू करतं. त्यांचं पूर्ण आयुष्य बदलतं. त्या व्यवसायात त्यांना चांगलं यशसुद्धा मिळतं. हे कुटुंब मूळचं रत्नागिरीमधलंच, पण शहरा ठिकाणी जाऊन त्यांचं आयुष्य खरंच बदलतं. त्यांना एक मुलगा आदित्य. तर तुम्हाला ह्या आदित्यच्या सोबत, त्याच्या कुटुंबासोबत घडलेली ही कहाणी, ही घटना, हा रिअल एक्सपिरियन्स तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर आदित्यचं कुटुंब हे बरेच वर्षापासून शहरा ठिकाणी फ्रूट व्यावसायिक म्हणून काम करायचे. त्यांचं चांगलं नावही होतं. कोकणातनं आंबा घ्यायचे व शहरामध्ये विक्री करायचे. त्यांची स्वतःची बागसुद्धा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होती. फार वर्षापूर्वी त्यांनी तिथलं घर सोडल्यामुळं त्यांचं घर आज पडीक अवस्थेत होतं, म्हणजे जीर्ण झालेलं होतं. तिथं ते राहू शकत नव्हते. जिथे त्यांची आंब्याची बाग होती, जिथे त्यांची आंब्याची झाडं होती, त्याच ठिकाणी त्यांना वडिलोपार्जित म्हणजे ती मिळकत मिळाली होती. त्याच्यामध्ये ती झाडं होती आणि ते घरसुद्धा त्याच्यामध्येच होतं. पण वडील हे बऱ्याच वर्षापासून शहरा ठिकाणी आल्यामुळे त्या घराकडं दुर्लक्ष झालं. ज्यावेळेस त्यांचे वडील आदित्य, त्यांचं कुटुंब त्यांच्या गावी जायचं तर त्यांच्या नातेवाईकांकडेच राहायचं. कधीही त्या घरामध्ये ते राहत नसायचे. फक्त त्या बागेत जाऊन तिथली पाहणी करून ते पुन्हा त्यांच्या शहराकडे यायचे. आदित्य आता मोठा झाला होता. तो त्यांच्या वडिलांसोबत त्यांचं काम पाहायचा. पण त्याच्या मनात कायम खंत होती की यार आपलं सुद्धा रत्नागिरी ठिकाणी घर पाहिजे. रत्नागिरी म्हटल्यावरती सगळ्यांना माहिती आहे, सुंदर निसर्ग, झाडी झुडपं, जंगलं, समुद्र. अरे कुणालाही रत्नागिरीचं नाव ऐकल्यावरती हेच वाटणार. माझं सुद्धा नातं हे रत्नागिरीसोबत फार दिवसाचे. रत्नागिरी मी राहिलेलो आहे, मी तिथली लोकं पाहिलेली आहेत, लोकांचे स्वभाव मला माहिती आहेत, तिथला निसर्ग पाहिलेला आहे. खरंच रत्नागिरी ना आपल्या महाराष्ट्रातलं जमिनीवरचा स्वर्ग येतो. अगदी भारी, शब्दात सुद्धा वर्णन करता येणार नाही इतकं भारी. रत्नागिरी माझं आवडतं प्लेस, माझी आवडती जागा आणि आवडता जिल्हा. खरंच रत्नागिरी, जर तुम्ही रत्नागिरीत आत्तापर्यंत कधी गेले नसेल ना तर खरं अगदी इतकं सुंदर आणि मनाला आहे ना भरावून टाकणारा जिल्हा.
तर ही घटना जी तुम्हाला आज सांगतोय ना, ही रत्नागिरीमधल्या एका खेडेगावाची. काय होतं, तुम्हाला गावाचं नाव सांगू शकत नाही, तुम्हाला त्या लोकांची जी खरी नावं आहेत ना तीसुद्धा काही वेळेस मला सांगता येत नाही. आदित्यचं लग्न झालेलं होतं आणि आदित्य एक वेळेस त्याच्या वडिलांना बोलतो की आपली तिथं जागा आहे, आंब्याची बाग आहे, पण आपलं स्वतःचं घर नाही आहे. जर आपलं स्वतःचं घर झालं तर आपली आंब्याची जी बाग आहे, आपल्याला ज्यावेळेस उन्हाळ्यात तिथनं आंबे आपण घेऊन येतो तर असं होईल की तिथं जाऊन मी राहू शकतो, त्या झाडांची थोडी देखभाल करू शकतो, या सर्व गोष्टी मी तिथे जाऊन करू शकतो. तर वडिलांच्या कानावर तो टाकतो. तर वडील बोलतात, पण आता घर बांधायचं म्हटल्यावरती तिथं जाऊन राहायला लागणार, आपल्याला तिथं सगळ्या गोष्टी पाहाव्या लागणार. तर आदित्य मोठा होता, हुशार होता आणि सगळीकडे इतरस्त फिरत असल्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी माहिती होत्या की प्रत्येक गोष्ट ही आपल्यालाच करणे गरजेचं नाही आहे, काही गोष्टी आपण लोकांकडनं सुद्धा करून घेऊ शकतो. आदित्य काय करतो, वडिलांचा सल्ला घेतो की आपण ते जे आपलं जुनं घर आहे ते तिथनं पूर्ण हटू आणि तिथं एक नवीन घर आपण बांधू, त्याला एक मस्त वाड्यासारखा आपला टच देऊ, म्हणजे ते वाड्यासारखं दिसल असं आपण एक नवीन सुंदर छान घर आपण तिथं बनवू. तर वडील बोलतात ठीक, कारण ह्यांची परिस्थिती अगदी चांगली झालेली, बऱ्याच दिवसापासून त्याच्या वडिलांचा धंदा, त्याच्यामुळे पैशाची काही कमी नाही आहे, पैसे अगदी त्यांच्याकडे चांगले, त्याच्यामुळे ते ठरवतात की ठीक आहे चालेल, काय हरकत नाही. तर आदित्य आणि त्याची बायको पूजा हे एक दिवस त्याच्या गावाकडे जातात रत्नागिरीला. तिथं जाऊन त्याचे जे नातेवाईक आहे त्यांना बोलून घेतात की बाबा आम्हाला असं असं करायचं. ते बोलतात ठीक आहे, तुमची जागा आहे, तुमची मिळकत आहे, आम्हाला काय घेणं देणं नाही आहे, तुम्ही बांधू शकता. म्हणजे त्यांचं काही कुठलं ऑब्जेक्शन नव्हतं. तर आता जर त्यांना बांधायचं म्हटलं तर स्वतः इथं थांबणं त्यांना जमणार नव्हतं. तर ते काय करतात, एका बांधकाम व्यावसायिकाला बोलून घेतात आणि त्यांना सगळं तिथलं सांगतात की आम्हाला कशा प्रकारे घर उभं करायचं आहे, कसं बांधायचं आहे, आम्हाला ह्या ठिकाणचे घर आम्हाला बांधायचं आहे, ह्याला थोडासा वाड्याचा टच आला पाहिजे, जेणेकरून आम्हाला असं पूर्वीच्या काळात राहिल्यासारखं आम्हाला वाटलं पाहिजे. तर ते सगळं त्या गोष्टी पाहतात, ठरवतात आणि जो बांधकाम व्यावसायिक होता तर त्याला ते काम देतात. काही दिवसांनी तो बांधकाम व्यावसायिक काय करतो, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जसं आदित्यने आणि त्याच्या बायकोने म्हणजे पूजाने सांगितल्याप्रकारे काही दिवसांनी त्याचं ते काम सुरू होतं, त्याचं घर बांधायला सुरुवात होते. ह्यांनी जसं म्हटलं होतं, ह्यांच्या जसं मनात त्यांना ते घर पाहिजे होतं ते तसं ते घर बांधायला त्याची सुरुवात होते. आदित्य अधूनमधून ते घर पाहण्यासाठी जायचं की काम कुठपर्यंत आले, तो जाऊन चक्कर मारून पुन्हा त्याच्या कामावरती यायचा. काही दिवसांनी ते घर अगदी पद्धतशीर तयार झालं होतं. म्हणजे त्यांनी जसं पाहिलं होतं, त्यांना जसं कोकणातल्या पद्धतीत जसं घर पाहिजे होतं तसं ते अगदी बनून तयार होतं. आता आपल्याला खरंच गाव खेड्यात राहण्याची काय मजा आहे हे आपल्याला खरंच अनुभवायला मिळणार आहे. म्हणजे तो खुश होता, त्याची बायकोही खुश होती, कारण सात आठ एकरची बाग, मस्त मोठमोठाली आंब्याची झाडं, तर त्याचं घर पूर्ण होतं, सगळ्या गोष्टी होतात. आंब्यांचा सीझन सुरू होणार होता.
नुकताच आंब्यांना मोहर लागला होता. तर तो त्याच्या वडिलांना बोलतो की आता मी काय करतो, मी आपल्या गावी जातो, जे आपल्या आंब्यांची झाडं आहेत त्यांची देखभाल स्व करायला लागेल, त्यांच्यावरती औषध फवारणी करायला लागेल, पाणी, ह्या सर्व गोष्टी असतात. असं नाही की नुसतं झाड लावलं आणि त्या झाडाला लगेच फळ आलं, त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवणं तितकंच गरजेचं असतं. तर वडिलांसंग बोलणं करतो आणि बोलतो की मी आणि पूजा गावाला जातो, आम्हाला एक करमन म्हणजे आम्हाला राहायला पण मिळेल. म्हणजे त्याचा मेन मुद्दा काय होता की मला माझ्या गावामध्ये मला राहायला मिळेल, कारण त्याचं जे बालपण होतं हे शहरात झालं होतं, त्याच्या गावात त्याचं बालपण गेलं नव्हतं ना, मग त्यांनी कधी गाव हे लहानपणी पाहिलेलं नव्हतं, जितकं त्याला पाहायचं होतं ते त्याला मिळालं नव्हतं. तर तो त्याच्या वडिलांना विचारून तो एक दिवस काय करतो, पूजा म्हणजे त्याची बायकोला घेऊन तो कोकणामध्ये जातो, रत्नागिरीमध्ये जातो. तिथे गेल्यावरती त्यांनी ज्या प्रकारे ते घर बांधलं होतं, खरंच ते मस्त एकदम त्याला जसं आवडेल, त्याच्या बायकोला आवडेल, त्याच्या अख्ख्या कुटुंबाला आवडेल असं ते घर होतं. आजूबाजूचा परिसर तर तुम्हाला मगाशीच सांगितले, मस्त आंब्यांची झाडं झाडं झुडपं, डोंगर, म्हणजे एकदम असा जबरदस्त निसर्गरम्य परिसर. कुठल्याही गाडीचा आवाज नाही आणि कशाचाही आवाज नाही, इतका शांत परिसर. रात्र होते, त्याच्या आयुष्यात जी घटना घडणार होती ना, त्या घटनेला सुरुवात आता इथून होणार होती. आज त्याची त्याच्या नवीन घरातली ही पहिलीच रात्र आणि पहिल्यांदाच राहत असल्यामुळं त्याला त्याचं मन असं एकदम भरावून आलं होतं की गाव ठिकाणी राहतोय, आजूबाजूचा परिसर आहे ना इतका मस्त आहे, आंब्यांची झाडं, मस्त वारं सुटलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी त्याला आहे ना लय खरंच त्याच्या मनाला त्या काळजाला भिडतात की खरंच किती मस्त वातावरण आहे, किती शांतता आहे गावाकडं. तर त्याला त्या गोष्टी खरंच आवडत असतात. आणि खरंच सांगतो, गावाचं जे वातावरण आहे ना ते खरंच आपण कुठेही ते अनुभवू शकत नाही. शहरात तुमच्या काही कसल्या गोष्टी मिळू द्या, सगळ्या गोष्टी सोयी सुविधा सगळ्या मिळा तुम्हाला जरी मिळाल्या तर त्याचा काही उपयोग नाही. जे गाव आहे ते खरंच गाव आहे. आणि त्यात रत्नागिरी म्हटलं, कोकण म्हटलं की खरंच जबरदस्त. तर त्या दिवसाची आदित्य आणि पूजाची ती पहिलीच रात्र. नवीन घर, जेवण वगैरे होतं आणि काही वेळानंतरनं बाहेर ओट्यावरती ते दोघेही बोलत बसतात. थोडीशी लाईट बाहेर पण सोडली होती, त्यामुळे त्या आंब्यांच्या झाडावरती ती लाईट पडली की ते अजूनही आकर्षक दिसत होतं. बराच वेळ गप्पा मारत बसतात, वडिलांनाही फोन करतात की आम्ही राहतोय, आम्हाला मजा येते, सगळ्या गोष्टी बोलणं चालू होतं. काही वेळाने दोघंही झोपायला जातात. झोपायला गेल्यावरती आणि साधारण रात्रीचे आहेत ना दोन सव्वा दोन वाजले असतील. तर आदित्यला असं वाटतं की आपल्या ओट्यावरती म्हणजे अंगणामध्ये आहे ना कोणतरी फिरते, म्हणजे कोणतरी चालतंय आजूबाजूला, असं फेरफटका मारते, असं त्याला ते काही गोष्टी त्याला जाणवायला लागल्या. तो त्याने काय केलं, खिडकी उघडली आणि बाहेर पाहिलं तर बाहेर कुणी नव्हतं. खिडकी उघडून त्याने पाहिलं बाहेर तर काय बाहेर कुणी नव्हतं, फक्त आंब्यांची जी झाडाची सावली, कारण त्यांच्यावर जी लाईट पडली होती ना ती सावली त्याला त्या खिडकीतून दिसत होती.
वारं जसं सुटायचं तसं आंब्यांची झाडं पण हालायची, ती सावलीसुद्धा इकडे तिकडं व्हायची. आदित्य ज्यावेळेस खिडकी उघडतो आणि तो खाली पाहतो तर त्याला अंगणात आणि त्याच्या ओट्यावरती कुणी दिसत नव्हतं. पण त्याला असं वाटलं होतं, त्याला असा भास झाला होता की आपल्या घराभोवती कोणतरी फिरतंय. पुन्हा तो थोडा तीक्ष्ण नजरेने खाली पाहतो तर त्याला ना त्या आंब्यांच्या झाडावरती जो लाईटीचा उजेड पडला होता, हवा सुटल्यावरती त्या आंब्याची झाडं हलायची, त्याची ती सावली खाली जमिनीवरती पडल्यावरती त्या जमिनीवरती सावली दिसत होती. तर तरी त्याच्या मनात थोडासा डाऊट येतो की कोणी आपल्या इथं आलंय का, म्हणून ते दोघे नवरा बायको त्या बेडरूममधनं बाहेर येतात आणि खाली पाहतात तर खाली कुणी नव्हतं, फक्त आंबे, आंब्याची झाडं आणि त्याची सावली. हे त्यांना तो पूर्ण परिसर, आणि रात्रीचे अडीच वाजले होते, त्याच्यामुळे तो थोडासा परिसर रात्रीचा शांत आणि भयान झाला होता. दोघेही काय करतात, टॉर्च घेतात आणि घराभोवती फिरतात की बाबा कोणतरी आले का, कोण आहे का. तर दोघेही टॉर्च घेऊन त्या घराभोवती राऊंड मारतात, पण तसं त्यांना काही जाणवत नाही. पुन्हा घराच्या वट्यावरती येतात, दरवाजा उघडतात आणि आतमध्ये जातात आणि त्यांच्या बेडरूममध्येच पोहोचत नाहीत तर पुन्हा त्यांच्या घरावरती कोणतरी धन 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 मारतानाचा त्यांना आवाज येतो. तर पूजा डचकते की काहीतरी वि विचित्र आपल्यासोबत होणार आहे का काय, कारण आजूबाजूला घरं नाही आहेत, गावापासून आपण लांब राहणार, त्यामुळे ती थोडीशी डचकते. आणि ती कधी गाव ठिकाणी राहिलेली नसलेली मुलगी आणि हा आदित्यसुद्धा कधी गाव ठिकाणी राहिलेला नसलेला मुलगा, हे दोघंही अचानक गावा ठिकाणी येतात आणि एक शांत परिसरामध्ये घर बांधून आज त्यांची पहिलीच रात्र त्या ठिकाणी आज ते राहतात. त्यामुळे दोघांना सुद्धा थोडंसं भिल्यासारखं वाटतं की कोणतरी आपल्या घरावरती धडका मारते, कोणतरी आपल्या घरावर धडधड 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 करते. तर दोघे पुन्हा खाली येतात आणि पुन्हा जिथनं आवाज येत होता ना, जिथनं व्हायब्रेशन येत होतं त्या ठिकाणी जातात, तिथे तर कोणी नाही. अरे त्यांना असं वाटतं की भास होते. आणि त्यावेळेस ना अचानक हवासुद्धा आहे ना जोरात सुटली होती, एकदम हवेचा वेग वाढला होता. आतमध्ये येतात, पण आदित्य तिला घाबरल्यासारखा दाखवत नाही, कारण जर तो घाबरला दाखवला की ती घाबरली असती तर ती म्हणते हो काय विचित्र होतंय का, कोण आहे का आपल्या इथं. तर तो म्हणतो तसं काय नाही, आपण माळरानात आहे, झाडे आहेत, हवा जास्त सुटलेली आहे, त्यामुळं थोडंसं आपल्याला किंवा फांद्या एकामेकावर आपटत असतील त्याचा आपल्याला आवाज येतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याच घरावरती कोणतरी जोरजोरात जोरजोरात असं फटके मारते किंवा हलवते असं आपल्याला वाटते. तो म्हणतो चल काही विषय नाही, जाऊन झोपू. दोघे पुन्हा जातात आणि झोपतात. तर त्यानंतर ना त्यांना काही जाणवत नाही, अगदी शांत झोप येते त्यांना.
सकाळ होते, दोघंही उठतात. त्यांची पहिली सकाळ कोकणामधली. दोघांना एकदम मस्त वाटतं, कारण आजूबाजूचा परिसर जो रात्री भयान दिसतो तो सकाळचा इतका मस्त निसर्गरम्य आणि शांत आणि एकदम सुखद असा त्यांना दिसतो. त्यामुळे दोघे इथे पाहून आहे ना, तो नजारा पाहून दोघेही जे रात्रीचं होतं ते विसरून जातात. त्यांना त्या गोष्टीचं काही ध्यान राहत नाही. आदित्य अंगणामध्ये बसतो आणि तिला बोलतो चहा घेऊन ये. ती चहा घेऊन येते आणि दोघेही गप्पा मारत बसतात त्यावेळेस तिथं. तर चहा पिता पिता अचानक पूजाची नजर आहे ना एका आंब्याच्या झाडापाशी जाते आणि तिथं तिला दिसतं की कुणीतरी तिथे आहे ना असं गोल रिंगण केलंय, तिथं हळदी कुंकू टाकले आणि त्याच्यामध्ये लिंबू आणि बांगड्या फोडून टाकलेले आहेत. तिला असं लांबनं दिसतं. ती त्याला बोलते तिकडं बघा काय जरा वेगळं दिसतंय. तो तडकन उठतो आणि तिथं जातो. तिथं गेला त्याला खरंच तो विचित्र प्रकार दिसतो की गोल रिंगण आहे, गोल रिंगणाच्या भोवती हळदी कुंकू टाकलेले आहे, मधोमध लिंब ठेवलेत आणि फुटलेल्या बांगड्या तिथं टाकलेल्या आहेत. त्याला त्याला ते थोडा प्रकार पाहून त्याला थोडंसं काहीतरी विचित्र झाल्यासारखं वाटतं किंवा विचित्र असल्यासारखं त्याला वाटतं. ती पूजा त्याला बोलते की हो, मी गोष्टींमध्ये ऐकलेले की कोकणामध्ये ना हे भुताटकीचे प्रकार, ह्या करणी, ह्या aghori vidya, kali jadu, ह्या असे प्रकार ह्या कोकणामध्ये जास्त होतात, खरंच आहे का? तर तो जर तिला बोलला असता की हा होता तर ती घाबरली असते. त्यामुळे तो काही बोलत नाही, तो शांत बसतो, बोलतो नाही तसं काही नसतं. तर त्याच्यानंतर ना तो तिला बोलतो की जातो आता स्वयंपाक लाग, मी थोडंसं मार्केटला जाऊन येतो, आपल्या घरात काय गोष्टी लागतात, वस्तू लागतात त्या घेऊन येतो, आल्यावरती आपण सोबत जेवण करू. तर तिला तेवढं तो सांगतो आणि तो त्याच्या नातेवाईकाला म्हणजे त्याच्या चुलत भावाला फोन करतो आणि ते दोघेही मार्केटला जातात. तर ते तिकडे त्यांची खरेदी करत होते आणि तोपर्यंत पूजा इकडे स्वयंपाकाला लागली होती, तिचं काम चालू होतं. आणि एक थोडा वेळ होत असेल तर तिला अचानक दरवाजा उघडलाय आणि आदित्य आल्यासारखं त्या किचनचा जो दरवाजा होता त्या दरवाजातनं बेडरूमकडे जाताना एक व्यक्ती दिसतो. तिला वाटतं आदित्य आलाय. ती म्हणते अरे एवढ्या लवकर तुम्ही कसे काय आले, बरं झालं मला एकटीला थोडीशी भीती वाटत होती, ती अशी बोलून जाते. तर तो जो व्यक्ती आतमध्ये आला होता तो एकही शब्द बोलत नव्हता, काही बोलला नाही, पण त्यांनी हुबेहूब आदित्यसारखीच कपडे घातलेली होती. ते म्हणते का हो बोलत नाही, काय झाले? एक नाही दोन नाही काहीच नाही. ती किचनमधून बाहेर येते आणि तिच्या तिला वाटतं बेडरूममध्ये गेला असेल म्हणून बेडरूमचा दरवाजा उघडते, आतमध्ये पाहायला त्याला आवाज येते, अहो काय करताय आतमध्ये? तर आतमध्ये कुणीच नाही. आणि ती ज्यावेळेस तिच्या बेडरूममध्ये दरवाजा उघडून जाते तिच्या पाठीमागून कोणतरी पळत गेले, तिच्या पायात पैंजण वाजतायत असं एकदम अचानक गेल्यासारखं तिला तिच्या कानुसा येतो तिला. आणि ती थोडीशी पाठीमागं पाहते तर त्या पळत जाणाऱ्या व्यक्तीची सावली तिला दिसते.
ती थोडी डचकल्यासारखी होते. दरवाजाकडे जाते आणि बाहेर पाहते की आदित्य आलाय का, पण बाहेर कोणीच नाही, गाडी नव्हती, त्याच्यामुळे आदित्य आला नसेल असं तिला वाटतं. पुन्हा दरवाजा लावते आणि पुन्हा किचनमध्ये स्वयंपाकाचं काम करत होती. पुन्हा थोडा वेळ होतो आणि कोणतरी हसते बोलते असं आवाज यायला तिला सुरुवात होती आणि ती थोडी पाठीमागं पाहते, तिला काही जाणवत नाही. थोडीशी पुढं काम करत होती तर अचानक परत कोणतरी पळत पळत पायात घुंगराचा आवाज येतोय पळतानाचा, तो तिला ऐकायला येतो आणि ती डचकली म्हणून ती पाठीमागं बघायला जाते. तिला कुणी दिसलं नाही. ती बाहेर पुन्हा त्या दरवाजातून अलगद डोकून पाहते, तिला तिथं कुणी दिसलं नव्हतं. ती पुन्हा काय करते, किचनमध्ये येते आणि तिचं स्वयंपाकाचं काम सुरू करते. थोडा वेळ होतो आणि पुन्हा तिला अचानक कोणतरी बाई तिच्या मागून पळत गेली, तिच्या पैंजणाचा आवाज तिला येतो. ती किचनमधून घाबरत घाबरत बाहेर पाहते तर बाहेर कुणी नाहीये, पण तिचा जो बेडरूम होता त्या बेडरूमच्या तिथं तिला एक सावली दिसते. सावली दिसल्यावरती ती तिच्या बेडरूमकडे जायला लागते आणि आतमध्ये बघणार तेवढ्यात बाहेरनं दरवाजा ठक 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 आवाज येतो. तर तिचं लक्ष त्या दरवाजाकडे जातं आणि बाहेरनं आवाज येतो की पूजा दरवाजा उघड, मी आलोय. ती दरवाजाकडे जाते आणि बाहेर पाहते तर आदित्य आलेला असतो. आदित्य आतमध्ये आदित्यला सांगते की अहो हिथं मला आहे ना थोडंसं काहीतरी जाणवलंय हो, कोणतरी बाई आहे ना पाठी माझ्या मागं अशी दोन वेळा पळत गेली आणि कोणतरी एक व्यक्ती तुमच्यासारखाच आला होता, त्यांची कपडे स्वतःचीच होती, मला असं वाटतं तुम्हीच आले. तो म्हणतो नाही तसं काही नाही, भास झाला असेल तुला, ते रात्रीचं किंवा ते सकाळी आपण पाहिले ना त्याच्यामुळे तुला तसं वाटलं असेल, काय टेन्शन नको घेऊ, स्वयंपाक झालाय का विचारते. हा मग ती म्हणते की थांबा थोडा वेळ लागेल. आणि ते घरातलं सामान ते पूजाच्या हातात ठेवून तो बाहेर येतो. तिला बोलतो लवकर उरक, मी बाहेरच आहे. आणि तो बाहेर आल्यावरती तो प्रकार पाहून त्याच्या पायाखालची जमीन हटते. ज्या आंब्याच्या झाडाखाली गोल रिंगण होतं, हळदी कुंकू होते, जिथं लिंब ठेवली होती, जिथं बांगड्या फोडून टाकल्या होत्या, ते झाड त्याची पाले असे त्याला सुकलेले दिसतात. त्या झाडाचा जीव गेल्यासारखं त्याला वाटतं. ते पाहून तर त्याच्या काळजात धडधड धडधड व्हायला सुरुवात होती. यार काहीतरी जादूटोण्याचा भाग तर नाही ना. त्याला काही समजत नाही, काही सुधरत नाही. आणि थोडा वेळ तो तसं त्या झाडाकडे पाहत होता. त्यावेळेस पूजा तिथे येते आणि पूजासुद्धा तेच पाहते. ती म्हणते अहो हे असं कसं काय झालं. तो म्हणतो जाऊ दे, काय जास्त विचार करू नको, काही बोलू नको. त्याला तो थोडासा विचित्र प्रकार वाटला. आणि ती पूजा पण त्याला बोलते की अहो तुम्ही मगाशी नव्हते ना, तर कोणतरी व्यक्ती घरात आला होता, तुमच्यासारखीच कपडे घातली होती, मी पाहायला गेलं तर मला तो व्यक्ती तिथं घरात दिसला नाही, मला वाटलं की तुम्हीच आले होते. आणि मी ज्यावेळेस बेडरूमचा दरवाजा उघडला तर माझ्या पाठीमागून एक बाई पळत गेली आणि परत मला एक बाई किचनमध्ये असताना माझ्या पाठीमागून पळत गेल्यासारखं मला वाटलं, तिच्या पायातले पैंजण वाजल्यासारखं. तर तो थोडासा विचार करायला लागतो. तो बोलतो ठीक आहे, आपण काय करू, उद्या गावात गेलो ना की आपण हा प्रकार आपल्या घरात सांगू. ते जेवण करतात पण थोडेसे अस्वस्थ झाले होते, थोडेसे काळजी करायला लागले होते, कारण दोघे शहरातले, दोघांना एक गाव खेड्यात राहायचं माहिती नव्हतं, दोघं एवढे धीट नव्हते. पुन्हा संध्याकाळ होते आणि दोघंसुद्धा पुन्हा जेवण करतात आणि झोपतात. त्यावेळेस थोडेसे दोघं अस्वस्थच होते, कारण त्यांचं थोडंसं दिवसभरच्या ज्या गोष्टी घडल्या होत्या पूजासोबत आणि त्या झाडासोबत आणि ते रिंगण वगैरे पाहून आहे ना दोघं थोडेसे नर्वस झालेले होते. तर दोघे बोलत बोलत असतात आणि थोड्या वेळाने पुन्हा त्यांना तोच आवाज यायला लागतो. त्यांच्या वाट्यावरती आहे ना कोणतरी फिरतंय आणि जो रात्री आवाज येत होता त्याच्यापेक्षा सुद्धा त्यांना जास्त आवाज यायला लागतो. दोन व्यक्ती एका पाठोमाग एका पाठोमाग पळतात असं त्यांना वाटतं. तो खिडकी उघडतो आणि खाली पाहतो तर त्याला तिथं ते कुणी दिसत नाही, पण सावली, दोन माणसांची सावली त्या घराभोवती गोल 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 फिरती हे त्याला दिसतं. आणि तो खाली येतो आणि खाली पाहतो कुणीच नाही. आणि पुन्हा त्यांच्या भिंतीवरती कोणतरी जोरात दन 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 मारते असं त्यांना दोघांना ऐकायला मिळतं. दोघं पण घाबरतात, दोघं घाबरतात आणि घरात येऊन बसतात आणि दरवाजा लावतात आणि पुन्हा त्या खिडकीत जातात की बघू आता कोण माणसं आहेत का, कोण आपल्यासोबत मस्करी करते का, कोण आपल्याला घाबरायचा प्रयत्न करतो का. पण त्यांना तसं काही दिसलंच नाही. त्यांना फक्त रात्रभर त्या घराभोवती आहे ना गोल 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 फिरताना आहे ना ती सावली दिसत होती. आदित्य त्याच्या चुलत भावाला फोन लावतो गावामध्ये की अरे हा असा विचित्र प्रकार आमच्यासोबत होतो यार, काय करू आता. तो म्हणतो यार आता मी तर एवढ्या उशिरा तिथे येऊ शकत नाही, आपण सकाळ काय असेल ते बोलू. तो फोन ठेवून देतो, त्याच्यामुळे हा पुन्हा त्याला काही फोन करत नाही. पण हे बराच वेळ ती गंमत पाहत राहते की अरे पळतंय पण तो व्यक्ती किंवा तो माणूस किंवा ती बाई आपल्याला दिसत का नाही. दोघे शांत बसले होते, तेवढ्यात त्यांना आवाज येतो, हे घर सोडून जा बरं का.
हे घर सोडून जा, हे आमचे, याच्यात वस्तू आमच्या आहेत. आता ते ऐकल्यावरती दोघं सुद्धा आहेत ना, दोघांना घाम सुटतो की आता नेमकं चुकलंय काय, काय झाले, घर तर आपले, या वस्तूही आपल्या आहेत, मग आपण कुणाचं काय आणलंय का? जी जागा आहे ती जागासुद्धा आपली आहे, आपल्या वडिलोपार्जित जमीन आहे, माझ्या वडिलांची, आपण कुणाचं इथं काय आणून बांधले किंवा काय आपण इथं वापरले. त्याला काही कल्पनाच नव्हती की हे घर कशा प्रकारे तयार झालेले आहे. पुन्हा त्यांना आवाज येतो, घर सोडून जा बरं का, तुमच्यासोबत चांगलं होणार नाही, घर सोडून जा बरं का, तुमच्यासोबत चांगलं होणार नाही. अरे हे दोघं तर फुल टेन्शनमध्ये येतात. तर तो काय करतो, वडिलांना त्याच्या फोन करतो आणि वडिलांना सांगतो की पप्पा असं असं माझ्यासोबत होतंय, जादूटोणा असेल का काय? तर ते बोलतात काय काळजी करू नको, आजच्या दिवस तू तिथं आजची रात्र काढ, मी लागलं तर सकाळी इकडनं निघतो, नंतर आल्यावर आपण बोलू. आणि रात्र खूप झाल्यामुळं आदित्य त्यांच्या वडिलांसोबत जास्त बोलत नाही आणि फोन ठेवतो. दोघे थोडा वेळ शांत होतात आणि पुन्हा आवाज येतो, घर सोडून जा, घर सोडून जा, उद्याच्या उद्या हे घर खाली करा, नाहीतर तुमच्यासोबत चांगलं होणार नाही. मग त्यांना आणखीन भीती वाटायला सुरुवात होती, कारण आजूबाजूचा परिसर आहे त्यावेळेस इतका भयान झाला होता, बाहेर वाराही खूप सुटलेला होता, कुठं पळत जायचं आणि कुणाला सांगायचं, एवढ्या रात्रीचं कोण उठणार आहे आणि कोण इथे येणार आहे. त्यामुळे दोघे तसेच उभे राहतात आणि परत पुन्हा आवाज सुरू होतो, धडधड धडधड त्याच्या भिंतीवरती ना कोणतरी ठोकतंय, कोणतरी ठोकतंय. पूजा आदित्यला बोलतोय की बाबा सकाळ झाली ना की पहिलं आपण इथून निघून जाऊ, गावातल्या घरात आपण जाऊ, बाबा इथं काय आपण राहायचं नाही, कारण मला तर बाबा इथं राहायची इच्छा नाही, कारण हे काहीतरी विचित्र इथं घटना होतात किंवा कोणतरी kali jadu वगैरे काहीतरी केली असेल. तो शांत बसतो, काही बोलत नाही, सकाळ होण्याची वाट बघत बसतो. तो घेतो शांत. रात्रभर त्याच्या दोन सावल्या होत्या ना, त्या दोन्ही सावल्या त्यांच्या घराभोवती रात्रभर फिरत होत्या. त्या पायातले पैंजणाचे आवाज यायचे, एक माणूस तिच्या पाठीमागं लागला, म्हणजे दोन व्यक्तींच्या सावल्या त्याला त्या अंगणाभोवती फिरताना दिसायच्या. कशी तरी सकाळ होते, दोघे तिथून गाडी चालू करतात आणि त्यांच्या गावातल्या घरी तिथं गेल्यावर सगळी रात्रीची परिस्थिती सगळं सांगतात त्यांना की ते आम्हाला म्हणतात इथं राहू नका, ही घर आमचं आहे, ही जागा आमची आहे, इथं वापरलेल्या वस्तू आमच्या आहेत, इथून खाली करा नाही तर तुमच्यासोबत चांगलं होणार नाही. हे का असं, आपलं सगळं आहे, आपलं घर आहे, आम्ही इथं घरासाठी पैसे लावलेत, आपण काय कुणाचं काय आणून लावलंय का? तर त्यावेळेस ते नातेवाईकांमधला तो त्याचा चुलता होता, तो त्याला बोलतो की तुझ्या वडिलांना मी ते घराचं काम चालू होतं ना त्यावेळेसच सांगितलं होतं की ज्या बांधकाम व्यावसायिकाला हे घर बांधायला दिलतं ना तो तो एक पडकावाडा आहे गावाच्या वेशीजवळ, तिथल्या ज्या दगडी आहेत त्या दगडी इथं आणल्या होत्या त्यांनी, ह्या घराच्या बांधकामाला. आम्ही त्यावेळेस त्याला सांगितलं होतं की तो वाडा जरा शापित आहे, भुताटकी आहे, त्याच्या कुठल्या वस्तू आणू नको. पण त्यावेळेस तो बोलला होता की नाही, ह्या दगडी चांगल्या आहेत, आपण ह्या नवीन घराला जर याचं बांधकाम केलं तर आपलं घर आणखी चांगलं दिसेल आणि जुन्या असल्यामुळं आपल्या घराला एक चांगला वाड्याचा टच मिळेल. तर बाबा त्याने आणल्या होत्या, मी तुझ्या वडिलांना फोन करून सांगितलं होतं, त्यांनी काय ऐकलं नाही आणि तुम्ही येतच नव्हते, त्यामुळे मी पण काय जास्त लक्ष दिलं नाही. त्यानंतर नाही ना त्या ज्यांनी बांधकाम केलं होतं ना त्याला बोलून घेतात आणि त्याला विचारतात की काय रे बाबा तू काय केलं इथं, कसं प्रकारे हे घर बांधले, आम्ही तर इथं नव्हतो, आम्ही अधूनमधून यायचो. तर त्यावेळेस त्याला विचारल्यानंतर तो सांगतो की वेशीवरती एक जुना वाडा आहे ना पडका, त्या पडक्या वाड्याच्या मी काही दगडी आणल्या होत्या, कारण त्या दगडी मला थोड्या चांगल्या वाटल्या आणि आपल्या जर ह्या नवीन घराला त्या दगडी लावल्या तर तुझं अंगण आहे ना, जो ओटा आहे ना तो एकदम चांगला दिसेल, सुंदर दिसेल, म्हणून मी तिथनं काही दगडी आणल्या होत्या. तर ते बोलतात की अरे लोक ते सांगतात की तो भुताटकी वाडा आहे, तिथं त्या दोन नवरा बायको तिथं रात्रीचे आत्तासुद्धा ते तिथं कुणाला येऊन देत नाही, तिथं दहा सेकंदसुद्धा कुठला व्यक्ती त्या वाड्याच्या भोवती उभा राहू शकत नाही, तू त्या तसल्या वाड्याच्या दगडी आणल्या होय. याला आदित्यला वाटतं की यार आपण फार मोठी चूक केली ह्या माणसावरती विश्वास ठेवून. पूजा आदित्य त्या वाड्याकडे जातात आणि तिथल्या आजूबाजूच्या लोकांना विचारतात की काय प्रकारे. त्यावेळेस तिथले ते आजूबाजूचे जे वयस्कर म्हातारे लोक होती ते सांगत होते ह्यांना की तो वाडा भूताटकी म्हणून ओळखला जातो. काही काळापूर्वी त्या वाड्यात राहणारा व्यक्ती लय श्रीमंत होता, लय श्रीमंत होता, त्याला त्याच्या श्रीमंतीचा लय माज होता. त्याने तो वाडा बांधण्यासाठी आहे ना त्यांनी लय खर्च केला, लय पैसे खर्च केले, पण त्यांना मूलबाळ काहीच नव्हतं. त्यांनी त्या वाड्याला खर्च केला जास्त, म्हणजे थोडा रुबाबात राहणारा तो व्यक्ती होता. आणि काही दिवसानंतर ना त्याचे पैसे संपले, फक्त त्याच्याकडे वाडा राहिला. ते दोघं नवरा बायको आहेत ना, त्यांचे पैसे संपले, त्यांची खायची वांदे आले होते, त्यांना जेवायला टायमिंगला मिळत नव्हतं. ते दोघे नवरा बायकोंना वेड लागलं होतं आणि त्यांनी त्या वाड्यामध्ये ना दोघांनी फाशी घेऊन ते दोघे मेले होते. तेव्हापासून तो शापित वाडा भुताटकी वाडा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही ह्याच्या दगडी घेऊन गेला म्हणल्यावरती ती लोकं तुम्हाला छळणारच ना. तर ते ऐकून तर मग आदित्य आणखीन त्याची तब्येत खालावती, खराब होती. तिथून ते पुन्हा त्यांच्या गावातल्या घरी येतात. तिथं येऊन एकमेकांसोबत सल्ला घेतात की काय करायला लागेल. त्यानंतरनं त्या घरात पुन्हा मंत्रोपचारण म्हणजे हे भटजींकडनं काही गोष्टी केल्या जातात की ती शांती केली जाते. आणि त्यानंतर त्यांना असं वाटतं की त्या ठिकाणाहून ते जे आत्मे आहेत, ते प्रेतात्मे आहेत, ते निघून गेले असतील, पण नाही.
ते मंत्रोपचार करून सुद्धा, तिथं होम हवन करून सुद्धा त्या घरामध्ये एक दिवस राहायला जातात, तर पुन्हा रात्रीचा त्यांना तिथं तोच धडधड धडधड आवाज. ते दोघंही नवरा बायको त्या घराभोवती फिरतात आणि तेच सांगतात की हे घर सोडून जा, नाहीतर तुमच्यासोबत चुकीचं होणार आहे, तुमच्यासोबत चुकीचं होणार आहे. त्या दिवसापासून त्यांनी त्या घराला कुलूप लावले. ते आजपर्यंत त्यांनी ते कुलूप कधी उघडलं नाही. एवढं सुंदर घर बांधलं होतं त्यांनी, पण त्याच्या घटना त्यांच्यासोबत होत होत्या ना, त्या दिवसापासून ते घर त्यांनी कायमस्वरूपी बंद करून ठेवलं. त्या घरात ते आजही राहत नाही. आजही ते त्यांच्या बागांमध्ये येतात, पण त्या घरामध्ये कुणी जात नाही. ते घर नवीन होतं, पण आज ते घर त्याच्याकडं दुर्लक्ष झाले, त्याच्याकडं कुणी बघत नाही. पण आज पण त्यांची हिंमत होत नाही त्या घरामध्ये जाऊन राहण्याची. आपल्यासोबत अशा गोष्टी नकळत होतात की त्या आपल्याला करायचं नसतं किंवा आपण त्याचा कधी विचारही केलेला नसतो, पण त्या नकळत आपल्यासोबत होतात, एखाद्याच्या चुकीमुळं आपल्यासोबत होतात. मित्रांनो, ही घटना रत्नागिरीमधल्या एका खेडेगावाची होती की त्यांनी त्यांच्या स्वप्नातले घर बांधलं होतं आणि त्यांना त्यांचं काही आयुष्य तिथं जगायचं होतं म्हणून त्यांनी ते घर बांधलं होतं. पण ते घर बांधून सुद्धा त्यांच्यासोबत काही अशा घटना घडल्या, त्यांची चुकी नव्हती, कोणाच्या तरी एकाच्या चुकीमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये काही बदल झाले. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तरी सांगा, आवडला नसेल तरी सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.